चला आम्ही चाललोय आज बाजारात. आमचा बाजार आहे शुक्रवार आणि पाहुण्याला चालवलंय बाजारात पाणीपुरी चारायला. होता का आमचा बारका दादा, सगळे चाललंय. भैया मावशीला गाडी घे. चला काय इकडे पोरांचा चाललाय खेळ आहे का?
आणि गणेश
चला बाजारात चाल.
इकडे इकडे इकडे.
हा आमचा ततागत आहे का बघा सगळे येते का?
गणेश नाही.
प्रज्ञा सुद्धा लहानपणीचा व्हिडिओ याच्यात शाळेत तुम्ही इथं असताना आहे का नाही यश?
ए हाणू.
हाय बघा माझ्या चॅनेलला. चला ए चला चला आता तिथं जातो पाणीपुरी खायची. बघू आणखीन काय काय खायचं. भरपूर गाड्या लागतात. मी काय आमच्या इथला आणखीन बाजारच नाही दाखवलेला. चांगला भरतो. पहिला सोमवारचा असायचा, तर आता शुक्रवारचा आहे.
आणि पिले पिले.
तर काल यात्रा ही झाली, काल यात्रा, परवा दिवशी यात्रा, काल हगामा. तर चालत चालत काय जवळच आहे. चल ती येते तुला काय माघारी आणणार नाही सोबत. चला चला काय घरी तर जवळच आहे आमचं. आणि तुम्हाला बाजार दाखवते इथून. थांबा, पोरं ओरडतात पाठीमागून. तुम्हाला बाजार दाखवते. बघा तिथे लाईटी दिसतात का? तिथं बाजार आहे, तिथं जायचं आम्हाला चालत. म्हणजे ह्याच रस्ता फक्त त्या कॉर्नरला बाजार आहे.
आम्ही उडून पहिले दाखवते. छोटा नानू आणि ती बरं इकडे बघ. करू शा मावशी आत्या आणि
हा बस पाणीपुरी खायला आले, दाखवते मग मावशी करतात हे का.
आम्ही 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 मावशी करते, आम्ही पाणीपुरी खायला आलोय. काय आणि एक नंबर पाणीपुरी.
चांगली एक नंबर पाणीपुरी असते. आमच्या आईला आणि त्यांना तुमच्या इथलीच आवडते. हो, दौडून आणलेली सुद्धा नाही आवडत त्यांना.
कांची.
ए बसा इथे.
एक काम करतोय घंट्या.
बाई एक पार्सल दे.